बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरात गणेशोत्सवानिमित्त सुवर्णकार समाज मंडळाने यंदा खास उपक्रम राबवत 17 किलो वजनाचा चांदीचा गणपती विराजमान केला आहे. भव्य सजावटीत विराजमान झालेल्या या गणरायाच्या दर्शनासाठी शहरातील गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली. मंडळाच्या वतीने पारंपरिक हलगडीच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. भद्रकाली मंदिरात गणरायाची महाआरती करत गणेश उत्सवाला सुवर्णकार समाजाने सुरुवात केली आहे. यावेळी या चांदीच्या गणपतीची येवला शहरातून मिरवणूक काढण्यात येत असताना सुवर्णकार समाजाच्या सर्व परिवाराने ठिकठिकाणी या गणरायाचे पूजन केले.
आज सुवर्णकार युवक मंडळाचा 17 किलोची मूर्ती ही येवल्या तालुक्यातली सर्वात मोठी मूर्ती आहे. तर आज याचा प्राणप्रतिष्ठा भद्रकाली मंदिरात करत आहे. 5 ते 7 वर्षापासून ही मूर्ती आम्ही चांदी साचवली. प्रत्येक दुकानदारांनी कोणी 5 ग्रॅम, कोणी 10 ग्रॅम, कोणी 100 ग्रॅम, 1 किलो अशी चांदी देऊन आज हा 17 किलोची मूर्ती तयार झालेली आहे आणि तालुक्यात सर्वात मोठा हा चांदीचा गणपती आज सराफ बाजारातून मेन रोड, काळा मारुती इथून काढून आज भद्रकाली माता मंदिरात संपन्न होत आहे. भद्रकाली माता मंदिरात याची प्राणप्रतिष्ठा करत आहे.